नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रत्येक शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे आणि ते म्हणजेच PM किसान योजनेचा समोरचा जो 2000 रुपयांचा हप्ता आहे तर तो नेमका किती तारखेला वितरित केला जाणार. मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की पाठीमागच्या 2 दिवसापासून फेसबुकवरती तसेच व्हॉट्सअपवरती अनेक प्रकारच्या पोस्ट व्हायरल केल्या जात आहेत की दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी गोरखपूर येथे होणाऱ्या सभेमधून पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते PM किसान योजना म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेचा 2000 रुपयांचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकला जाईल. परंतु मित्रांनो, खरंच या पोस्टमध्ये किती तथ्य आहे आणि खरोखर PM किसान योजनेचा हप्ता नेमका किती तारखेला वितरित होणार, मित्रांनो याच संदर्भातील सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा म्हणजे जी व्हॉट्सअपवरती पोस्ट टाकली जाते त्यामध्ये सांगितलं जाते की दिनांक 18 जानेवारी रोजी या योजनेचा हप्ता वितरित केला जाईल. परंतु मित्रांनो, एक महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा, आता सध्या केंद्राचे कृषी मंत्री श्री नरेंद्र सिंह तोमर जे आहेत, मित्रांनो कधीही लक्षात ठेवा, जेव्हाही या हप्त्याचं वितरण केलं जातं तर त्याच्या अगोदर 8 ते 10 दिवसांनीच जे पण काही केंद्राचे केंद्रीय कृषी मंत्री असतील किंवा जी पण काही PM किसान वेबसाईट असेल तर मित्रांनो त्यावरती अगोदरच 10 ते 12 दिवसांनी एक पोस्ट टाकली जाते की या या दिवशी पंतप्रधानांच्या हस्ते या योजनेच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल. परंतु मित्रांनो, आत्ताचा जो येणारा हप्ता आहे तर मित्रांनो त्या हप्त्यासंदर्भात एकतर केंद्रीय कृषी मंत्र्यांनीही काय अपडेट टाकलेलं नाही आहे व PM किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवरतीही काही अपडेट नाही आहे आणि त्यामुळेच 18 जानेवारी रोजी या योजनेच्या हप्त्याचं वितरण केलं जाईल अशा प्रकारची कोणतीही गॅरंटी नाही आहे. परंतु मित्रांनो, जेव्हाही या योजनेची हप्त्याची खरोखर तारीख येईल ती सर्वात अगोदर मी तुम्हाला सांगेन. त्यामुळे अशाच व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.